नमस्कार, The Colaba News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मी शैलेंद्र खोपकर आपल्याला घेऊन आलेलो आहे गिरगाव ठाकूरद्वार आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या संकल्पनेसाठी तिथे अहोरात्र डोळ्यामध्ये तेल घालून उभे असलेले शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख नाईक यांच्याकडे आणि त्यांनी कुलाबा न्यूज 24ला अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आपली भूमिका विशद केली आहे.
दिलीप नाईक बोलतो. आज हा जो दवाखाना आहे महानगरपालिकेचा, हा दवाखाना आम्ही लहानपणापासून बघतोय आणि या विभागातील सर्वसामान्य लोकांसाठी याचा फार मोठा उपयोग होतोय. परंतु हा दवाखान्यामध्ये साधारणपणे दुपारी 3, 3:15ला हा बंद होतो आणि इतर लोक त्याच्यापासून, सेवेपासून वंचित राहतात. 3 वर्षापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री असलेले माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबई शहरामध्ये हे सर्व दवाखाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून सुरू केले, की ज्याची गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना रात्री 8:30पर्यंत त्याची सेवा प्राप्त झाली, उपलब्ध झाली. तर आम्ही ही आग्रही मागणी केली. या परिसरामध्ये, या दक्षिण मुंबई परिसरात फार कमी ठिकाणी अशा प्रकारचे दवाखाना, आपला दवाखाना आहे आणि म्हणूनच हा ठाकूरद्वार जंक्शन ज्याला आपण म्हणतो, हा रस्ता चर्चगेट स्टेशनला जातो. अतिशय रहदारीचा रस्ता आहे. या विभागामध्ये अनेक प्रकल्प चालू आहेत, अनेक कामं चालू आहेत. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती लेबर, वर्किंग क्लास या ठिकाणी येतो आणि हा जो कामगार इथे मोठ्या प्रमाणात काम करतो, त्याला काही अपघात झाला, त्याला काही हे झाली, तर त्याला इथे दुसऱ्या याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे याची वेळेत वाढ करावी आणि संध्याकाळी 8:30पर्यंत हा दवाखाना सुरू ठेवावा. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ही जी योजना सुरू केली आहे महाराष्ट्रामध्ये, खास करून मुंबई शहरात, त्याचा गिरगावकर जनतेला फायदा व्हावा या एका हेतूने आम्ही ही मागणी करत आहोत.
मुळात मुंबई महानगरपालिकेचे स्वतः दवाखाने आहेत आणि चांगली सेवा ही मुंबई महानगरपालिका मुंबई देत. असं असताना सुद्धा अजून आपला दवाखाना या संकल्पनेमध्ये तुम्हाला संकल्प का दिसतो?
मुंबई महानगरपालिकेचे दवाखाने जरूर आहेत. हा सुद्धा मुंबई महानगरपालिकेचा आहे आणि हा संकल्प जो आहे तो महापालिकेच्या माध्यमातूनच पुढे होतोय. ही महापालिकेची योजना आहे आणि हे महापालिकेच्या योजनेचा या ठिकाणच्या जनतेला लाभ व्हावा म्हणून आम्ही मागणी करतोय. महापालिकेच्या व्यतिरिक्त कोण बाहेरची संस्था हे काम नाही करणार आहे, तर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारीच हे काम करणार आहेत. की ही आमची फक्त मागणी आहे की ही दुपारी 2:30ला बंद होते, ते रात्री 8:30पर्यंत केलं तर सर्वसामान्य जनतेला, गोरगरीब कामगारांना याचा फायदा होईल. आणि गेले 4 महिने आम्ही याच्या मागे आहोत आणि लवकरात लवकर झालं पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे.
आपली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये डॉक्टर भूषण गगराणे आणि मिलिंद देवरा असं होतं. तातडीने आम्ही याच्यावरती निर्णय घेणार चांगला. पण तातडीने निर्णय घेऊन किंवा त्या निर्णयापर्यंत पोहोचणं यामध्ये एवढा खोळंबा का?
हा प्रश्न फार महत्त्वाचा होता, म्हणून आम्ही आमचे सन्माननीय खासदार, भारत सरकारचे माजी मंत्री सन्माननीय मिलिंद देवरा साहेब यांना विनंती केली की आमच्यासारखे बाकीच्या नगरसेवकांचे पण काही दक्षिण मुंबईतले विषय आहेत, त्या विषयासंदर्भात एक आपण आयुक्तांकडे बैठक लावावी. त्या संदर्भात 2 महिन्यापूर्वी आयुक्तांकडे एक बैठक झाली आणि या बैठकीत हे सर्व मुद्दे चर्चेला गेले, ज्याच्यामध्ये आपला दवाखाना हा जो मुद्दा आहे तो सुद्धा होता. आणि तेव्हा आयुक्त महोदयाने सर्वांसमोर आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर आपण हा दवाखाना लवकरात लवकर आपण आपल्या दवाखान्यामध्ये त्याचा रूपांतर करू आणि जनतेला सेवेमध्ये रात्री 8:30पर्यंत आपल्याला हा दवाखाना उपलब्ध असेल. परंतु गेले 2 महिने काहीच घडलं नाही. गेले 2 महिने काहीच घडलं नाही. म्हणून आम्ही परवा जाऊन आयुक्तांचे OSD Chaure साहेब यांना विनंती केली की बाबा याबाबत काय झालं, तर चौरे साहेबांनी सांगितलं की याबाबत मी बघतो आणि तुम्हाला कळवतो. पण जनतेला माहीत होतं की ही मिटिंग झाली आहे आणि गिरगावकर जनता आम्हाला सारखी विचारते की बाबा तुम्ही हा प्रश्न घेऊन गेलात तर पुढे काय झालं, शेवटी आमच्या प्रश्नाला काय मार्गी लागणार आहे की नाही. अर्थातच शिवसेना पद्धतीने करायची काही गरज नाही आज आम्हाला. याचं कारण आम्हाला आयुक्तांवरती विश्वास आहे, आम्हाला नेतृत्वावरती विश्वास आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व जे आहे महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावरती विश्वास आहे आणि अर्थात आमचे प्राणप्रिय नेते मिलिंद देवरा साहेब यांच्या नेतृत्वावर पण विश्वास आहे. आणि मला खात्री आहे की या विषयावरती आज सर्वत्र चर्चा झाल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेमध्ये पोचल्यानंतर निश्चितपणे देवरा साहेब याची दखल घेतील आणि याबाबत आयुक्तांशी परत एकदा बोलणं करून या प्रश्न मार्गी लावतील, याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्रही शंका नाही.
आणि संघर्षशील व्यक्तिमत्व दाखवणारी त्या पद्धतीने त्यांनी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही भूमिका आणली, ती खरोखर संघर्षमय त्यांची राजकीय वाटचाल दाखवते आणि पुढे हा संघर्ष तीव्र होऊ शकतो याची तिखट कल्पना आणि तिखट जाणीव सुद्धा डोळ्यात अंगण घालणारी भूमिका सुद्धा आपल्याला त्यांनी. पण लवकरात लवकर गिरगावकरांसाठी ठाकूरद्वार मध्ये उभा राहिला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा सुरू व्हावा ही The Colaba News 24ची इच्छा आहे. ही शैलेंद्र खोपकर, The Colaba News 24, बातमी आमची, प्रगती तुमची.